नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. श्री बालाजीचे दर्शन घेण्यासाठी आलेल्या भाविकांना पाटील प्रतिष्ठानतर्फे महाप्रसादाचे करण्यात आले वाटप. विजयादशमी अर्थात दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी धुळ्यात बालाजीचा रथोत्सव साजरा केला जातो. दरम्यान रथाची मिरवणूक निघत असताना हजारोच्या संख्येने नागरिक यात सहभागी होतात. गेल्या 30 वर्षापासून पाचकंदील परिसरात महाप्रसादाचे वाटप होत आहे. स्वर्गीय युवराज अण्णा पाटील यांनी सुरू केलेली परंपरा कायम ठेवत श्री बालाजी रथोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आग्रा रोड पाचकंदील परिसरात आज बालाजी रथ उत्सवात सहभागी झालेले असंख्य भाविक भक्तांना पाटील प्रतिष्ठानतर्फे महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी ईश्वर युवराज पाटील, राजेंद्र चैत्राम पाटील, गणेश पाटील, दीपक पाटील यांनी परिश्रम घेतले, तर सुनील वर्मा, राहुल बाविस्कर, चेतन सोनार, प्रशांत चौधरी, संदीप खणांगडे, अमोल सोनार, अरुण दुसाने, कल्पेश जैन यासह पाटील प्रतिष्ठानचे पदाधिकारी, मित्रपरिवार उपस्थित होता.
मी ईश्वर युवराज पाटील. आज 30 वर्षापासून हा आपला बालाजी रथ उत्सव निमित्त या ठिकाणी आग्रा रोडला आपण भंडारा वाटप करत आहोत. माझे वडील कैलासवासी युवराज अण्णा पाटील यांनी या प्रथेची सुरुवात केलेली होती आणि ते वारल्यानंतरही आम्ही ती प्रथा अखंडितपणे ही सुरुवात करत आहोत. त्यांचा प्रथेला न तडा देता आम्ही ही प्रथा कंटिन्यू करत आहोत आणि मागील 30 वर्षापासून हीच प्रथा चालू आहे. आम्ही दरवर्षी पुरी आणि भाजीचा या ठिकाणी भंडारा ठेवतो आणि या ठिकाणी हजारो लोक या भंडाऱ्याचा लाभ घेतात. रोज म्हणजे 11 वाजेपासून तर रात्री 11 वाजेपर्यंत हा भंडारा चालतो आणि इथून जाणारे येणारे भाविक हे रथ उत्सवाच्या निमित्त दर्शन घेतात आणि दर्शन घेतल्यानंतर आपल्या महाप्रसादाचा लाभ घेतात. तसेच आमची जी संघटना आहे पाटील प्रतिष्ठान, त्याच्यात जे माझे मित्र परिवार आहे, सुशील वर्मा, राहुल वाविस्कर, चेतन सोनार, गणेश पाटील, संदीप खंडागरे, शरद खंडागरे हे सर्व सहकारी माझ्यासोबत सदैव माझ्या पाठीशी उभे राहून हा भंडारा सक्सेसफुली पार करतो आणि आम्ही दरवर्षी बालाजी भगवानकडे हीच प्रार्थना करतो की आम्हाला दरवर्षी हा भंडारा अजून मोठ्या ह्याच्यात आम्ही कसं का पार करू, हीच ताकद आम्हाला बालाजी भगवाननी द्यावी.